नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या मन्नू की रसोईमध्ये मी अशी झणझणीत अशी भाजी बनवलेली आहे. ती भाजी म्हणजे मुगाचे वडे. मूग म्हणजे जे आपले हिरवे मूग आहे, जे आपण स्प्राउटसाठी वगैरे वापरतो, तर ते मूग इथे आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मूगचे काय फायदे आहेत, ते किती सारे प्रोटीननी भरपूर आहे. तर त्याची आज मी भाजी बनवते आणि भाजी ही इतकी झणझणीत आणि मटनलाही फेल करणारी किंवा नॉनव्हेज कुठलंही असो नॉनव्हेज त्याला फेल करणारी अशी ही भाजी बनते. तर चला मन्नू की रसोईमध्ये जाऊन आपण आज याची रेसिपी आणि साहित्य बघून घेणार आहे. आणि यासाठी तुम्ही बनवून राहा शेवटपर्यंत मन्नू की रसोईमध्ये. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. तर चला आपण याचे साहित्य बघून घेऊया. तर मी इथे 2 वाटे मूग घेतलेले आहे, जे काल दुपारीच मी भिजत टाकलेले होते. मला वाटलं की मी रात्री बनवेल, पण माझ्या काही कारणाने जमलं नाही, तर मी ते आज सकाळी बनवत आहे. तर ते मुलीच्या टिफिनसाठी सुद्धा झाले आणि बाकी सर्वांसाठी सुद्धा झाले. तर मी त्याचे छान पाण्याने धुवून त्याला पाणी पूर्ण निथळून घेतलं आणि एका मिक्सर पॉटमध्ये टाकलं. आणि त्यासोबतच इथे सांबार, मिरची 5 ते 6 हिरवी मिरची घेतली आहे, सांबार घेतलं, जिरं घेतलं आणि अद्रक लसूण घेतलं आहे. हे सर्व आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता तिथे आपल्याला बारीक करायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला बारीक करायचं आहे. एकदम पेस्ट पण बनवायचं नाही आणि पाणी न घालता आपल्याला बारीक करायचं आहे. आणि डाळ म्हणजे ते मूग जास्त असल्या कारणाने एका बॅचमध्ये झालं नाही, तर मी 2 बॅचमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर ते मी एका पॉटमध्ये नंतर काढून घेतलं पूर्ण. तर बघू शकताय. आणि ऑलरेडी आपण तिथे मिरची टाकलं, त्यामुळे तिखट झालेलं आहे. जर तुम्हाला झणझणीत आणि चटाकेदार अशी पाहिजे असेल तर तुम्ही परत त्याच्यामध्ये तिखट ॲड करू शकता. मी इथे 1 चमच तिखट टाकलेला आहे, अर्धा चमच हळद टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 1 चम्मच धनिया पावडर टाकलेला आहे. तर आता याला आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आणि एकदम युनिक भाजी आहे, तुम्हा सर्वांना आवडेल अशी अपेक्षा करते आणि खूप छान बनते टेस्टला. जर नॉनव्हेज पण खात असेल तर त्यांच्यासाठी पण चांगलं आहे आणि जे नॉनव्हेज नाही खात असेल त्यांच्यासाठी पण खूप अमेझिंग भाजी आहे. खरंच ट्राय करा तुम्ही. तर चला आपण छान मिक्स झाल्यानंतर आपण एक चाळणी घेतलेली आहे, त्यावर तेल लावून घेतलेलं होतं आणि एका गंजामध्ये पाणी ठेवून त्याला छान वाफवून घ्यायचे आहे वडे. तर मी इथे चाळणीवर हे असे छोटे छोटे वडे टाकले आहे. तर तुम्ही हे इडली पात्रामध्ये सुद्धा टाकू शकता, पण इडली पात्रामध्ये जास्त बसणार नाही आणि त्याला वेळ लागेल, म्हणून मी हे चाळणीवर ठेवलेलं आहे. सकाळची वेळ आपल्या सर्वांना माहिती आहे की ते घाईची असतं, तर मुलींच्या टिफिनवर द्यायचं होतं म्हणून मी हे गंजामध्ये केलेलं आहे, वाफवून घेतलं आहे, झाकून घ्यायचं थोडंसं. तर चला आपण ग्रेव्हीला लागणारं साहित्य बघून घेऊया. तर मी इथे 3 कांदे घेतले, 3 कांद्याची इथे प्युरी केली आहे आणि 3 टमाटर घेतले, त्याचीसुद्धा मी प्युरी करून घेतली आहे. त्याचसोबत कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल छान गरम झालेलं आहे आणि गरम तेलामध्ये छान मोहरी टाकली. मोहरी तडतडली की लगेच जिरं टाकायचं आहे आणि जिरं टाकल्यानंतर त्यानंतर लगेच जी कांद्याची पेस्ट होती मी इथं करून घेतलेली ते पेस्ट टाकायची आहे आणि याला छान गोल्डन कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
तर टेस्ट इतकी छान लागतं. आणि जर का आपल्या घरात भाजीचं नसते, विकेंड म्हणजे येतं, आता तर सर्वजण रोज भाजीचं घेतात दारावर, पण तरीसुद्धा जर तुम्ही आठवडी बाजार करत असेल किंवा एखाद्या वेळेस भाजीचं चुकून घरात नसेल तर तुम्ही अशा वेळी विचार येते का काय बनवायचं, तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. तर चला, गोल्डन कलर आलेला आहे चांगला कांद्याला आपल्या पेस्टला. तर आपण इथे आता टमाटरची प्युरी टाकून घ्यायची आहे आणि ही प्युरीसुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपी जर तुमच्यासाठी आणली तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर चला आपण बेसिकचे मसाले आता इथे टाकून घेणार आहोत. जसं आहे 2 चम्मच मी तिखट टाकलेला आहे, कारण मला तिखट बनवायची होती, झणझणीत बनवायची होती, म्हणून मी तिखट परत जास्त वापरलेला आहे. तर मी 2 चम्मच चांगलं तिखट वापरलेलं आहे, 1 चम्मच हळद टाकलेली आहे, अर्धा चम्मच म्हणजेच 1 चम्मच मी धने पावडर टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 1 चम्मच गरम मसाला टाकलेला आहे. हे छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर तुम्ही इथे पाणी टाका. पाणी म्हणजे आपल्या ग्रेव्हीचं, तर तुम्ही जसं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तेवढे तुम्ही पाणी टाका, पण जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्याच्यापेक्षा थोडं जास्त टाका, कारण आपण हे जे वड्या आहे ह्या वड्या जर आपण ग्रेव्हीमध्ये सोडलं तर वड्या ज्या आहेत त्या ग्रेव्ही ऑब्झर्व करून घेतात, त्यामुळे थोडं पाणी जास्त टाका, नाहीतर म्हणाल की घट्ट झाला, वड्या फुटल्या वगैरे असं काही नको असायला म्हणून. तर आता हे वड्या ज्या आहे आपण वाफून घेत होतो, तर आपण थोडं पलटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता वरचा खाली आणि खालच्या वर अशा करून आपण ह्या वड्या करून घ्यायचं आहे, जेणेकरून वरून पण त्या वाफवल्या गेल्या पाहिजे या पद्धतीने. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते किंवा माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला कशा वाटतात किंवा तुम्हाला यामध्ये आणखी काय ॲड करावं किंवा काय नाही दाखवावं असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आणखी कुठली रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा तुम्ही सांगा. तर बघू शकता या प्रकारे मी यामध्ये ग्रेव्ही ॲड केलेली आहे आणि छान ग्रेव्हीला म्हणजे तिथपर्यंत शिजवायचं आहे जोपर्यंत आपण ग्रेव्ही म्हणजे पूर्ण आपल्याला पाहिजे आहे तो तिथपर्यंत आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला वड्या टाकायच्या, नाहीतर गरम गरम ग्रेव्हीमध्ये आपण वड्या टाकल्या तर वड्या फुटून जाण्याची शक्यता असते आणि ऑलरेडी वड्या आपल्या वाफेवर शिजलेल्या आहेत, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. फक्त ते म्हणजे आपल्या रस्स्यामध्येच किंवा ग्रेव्हीमध्ये टाकून ते ऑब्झर्व होऊन ते छान ग्रेव्ही आतमध्ये गेली पाहिजे वड्याच्या, इतकंच आपलं असतं. तर जेव्हा आपण 10 मिनटं आहे आता गॅस बंद करायला, त्यावेळी आपल्याला वड्या टाकायच्या आहे आणि वड्या टाकल्यानंतर चम्मच चालवायचं नाही त्यामध्ये, नाहीतर ते फुटून जातील. आणि वड्या पण थंड होऊ द्यायच्या आहे. वड्या थंड झाल्यानंतरच टाका, गरम गरम वड्या वाफवलेल्या टाकू नका, कारण त्या फुटून जाईल मग. आणि आपल्याला माहिती आहे, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की आपण वड्या ज्या बनवल्या त्यामध्ये आपण बाइंडिंगसाठी कुठलंही पीठ, चणा पीठ, चणा डाळीचं पीठ किंवा कणिक किंवा काहीही वापरलेलं नाही आहे, डायरेक्ट आपण वाफवलेलं आहे. तर चला 5 मिनटं आधी मी गॅस बंद करायच्या 5 मिनटं आधी मी वड्या टाकल्या, छान एक वाफ काढून घेतलेली आहे आणि गॅस बंद केला. गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये छान गार्निशिंगसाठी सांबार टाकलेला आहे हिरवा आणि त्यानंतर काय आपण प्लेटिंग करून घेऊया. तर चला बघा कशी छान झालेली आहे तर्रीदार आणि छान मसाल्याची आपली, म्हणजे इतका काही मसाला वापरलेला नाही, पण तरीसुद्धा दिसायला असे मसाल्याची आणि झणझणीत अशी आपली प्रोटीननी भरलेली अशी आपली मूग डाळच्या वड्याची भाजी आज तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली तर नक्कीच सांगा आणि बनवून बघायलासुद्धा विसरू नका. तर अशाच मस्त मस्त आणि झणझणीत रेसिपीसाठी मन्नू की रसोईला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करा. आणि माझ्या रेसिपीज आवडत असेल तर छानसं कमेंटसुद्धा करत राहा. तर अशी होती आपली आजची रेसिपी. तर यानंतर मी तुम्हाला छानशी अशी रेसिपी म्हणजे तोडून दाखवते किंवा तुम्ही म्हणाल की हे आता खायचं कशासोबत, तर ते तुमच्या इच्छेवर आहे. तुम्ही भातासोबत खा, भाकरीसोबत खा, नानसोबत खा किंवा पोळीसोबत खा. हे ऑल म्हणजे पर्पजसाठी आहे. तर बघू शकता, चम्मचने तोडलं तर एकदम से सॉफ्ट झालेलं आहे. तर चला भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Bye bye.